नमस्कार. ज्ञानअमृतवाणी या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. पाठीमागच्या चर्चेमध्ये आपण प्रवृत्ती मार्ग आणि निवृत्ती मार्ग याच्याबद्दल चर्चा केली होती. आज आपण एक चर्चेसाठी संत तुकाराम महाराज यांचा एक छोटासा अभंग आज आपण चर्चेसाठी घेतोय. ते असं म्हणतात, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची हे हुडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप. सोडवेना बंधू पाठीची बहीण, सेजेची कामीन दूर राहे. सोडवेना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराजांनी फार मोठा अर्थ सांगितलेला आहे की ज्या वेळेला मनुष्य प्राण प्राण्याचं आयुष्य संपतं आणि त्याला मृत्यू जवळ येतो किंवा मृत्यू त्याच्या निकट येतो आणि त्यावेळेला त्याला वाचवण्यासाठी कुणीही जवळ येत नाही. काळाची उडी ज्या वेळेला पडते त्यावेळेला त्याला त्याचे आई वडील सुद्धा वाचवू शकत नाही, कारण आई वडिलांनी जन्म दिला आहे परंतु त्यांना वाचवण्याचा अधिकार नाही. पाठीचा बंधू असेल, भगिनी असेल, हे सुद्धा त्याला वाचवू शकत नाही. त्याची पत्नी त्याच्या शेजेवरती असते, रात्रंदिवस त्याच्याबरोबर असते, जास्त सहवास तिचा घडतो तरी सुद्धा ती सुद्धा वाचवू शकत नाही. आपल्या पूर्वीच्या काळी राज्य कारभाराची पद्धत होती, त्यावेळेला राजा असायचा. आपल्या देशाचा जो राजा आहे तो सुद्धा वाचवू शकणार नाही. कोणी कोणत्याही देशाचा पंतप्रधान असेल किंवा मुख्यमंत्री असतील, कोणीही कोणाला वाचवू शकणार नाहीत. याच्याही पेक्षा श्रेष्ठ श्रीमंत इतर नातेवाईक असतील ते सुद्धा वाचवू शकणार नाहीत. फक्त एकच तुम्हाला या मृत्यूच्या चक्रातून वाचवू शकतो, तो म्हणजे चक्रपाणी. चक्रपाणी ईश्वराला उद्देशून संत तुकाराम महाराज म्हणतात की हा परमेश्वर आहे, जो चक्रपाणी आहे, भगवान विष्णू आहे, तो तुम्हाला वाचवू शकतो. तो कसा वाचवू शकतो की त्याची भक्ती तुम्हाला करणं गरजेचं आहे, त्याचं स्मरण करणं गरजेचं आहे, चिंतन तुमचं करणं गरजेचं आहे. चिंतन, मनन, ध्यास, निजध्यास आणि मग साक्षात्कार अशा प्रकारची पायरी या भक्ती मार्गाच्या. पाठीमागच्या चर्चेमध्ये आपण पाहिलं गेलं की भक्तीचे मार्ग कोणकोणते आहेत आणि ह्या भक्तीचे मार्ग सगुण भक्तीचे मार्ग आपण पाहिले गेले, परंतु आपल्याला निर्गुण भक्तीचा मार्ग बघायचा आहे. आणि निर्गुण भक्तीचा मार्ग बघत असताना अनेक संत ज्या मार्गाने गेले तो निवृत्ती मार्ग आहे आणि त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे.
कारण या पृथ्वी तलावर शाश्वत असं काही नाही, शाश्वत काहीच नाही. जे जन्माला येतंय ते मरणारच आहे, जे दिसतं आहे ते नासणार आहे. शाश्वत असं काहीच नाही. प्रत्येकाची वेळ ठरलेली आहे, प्रत्येकाचा काळ ठरलेला आहे आणि त्या त्या वेळेला या गोष्टी घडणारच आहेत. प्रारब्धाचे भोग चुकणार नाहीत. हे जे भवचक्र आहे, जन्म आणि मृत्यूचं हे जे भवचक्र आहे, हे चक्र बंद करणं, या चक्रातून बाहेर पडणं हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून मी एका ठिकाणी असं म्हणतो की हा जन्म आपल्याला जो मिळाला तो परम भाग्याने मिळाला. आपण सगळे भाग्यवान आहोत, आपण नशिबान आहोत. हे मी कशासाठी म्हणतो की जेवढे जन्म आहेत, संत तुकामा तुकोबांचाच एक अभंग आहे, एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा. धन्य हा नरदेह, इतर जन्मात काही साध्य करता येत नाही, ते नरदेहात करता येतं. कारण नरदेह हा म्हणजे मनुष्य जन्म. मनुष्य जन्म मग तो स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, कारण स्त्री पुरुषाच्या उभय देही आत्म्या वाचून आत्मी नाही. ज्यावेळेला तत्वज्ञानाचा विषय विषय येतो, आत्मज्ञानाचा विषय येतो, त्यावेळेला स्त्रीमध्ये आत्मी आणि पुरुषामध्ये आत्मा असं म्हणता येत नाही. त्याला कोणताही लिंगवाचक असा शब्द नाहीये. दोन्ही ठिकाणी समान असा आत्मा आहे आणि त्याला जाणण्याची कला, त्याला भजण्याची जी शक्ती आहे, जी भक्ती आहे, ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी गुरुमालिका आहे, त्याच्यासाठी अनुग्रह आहे, त्याच्यासाठी दीक्षा आहे आणि त्याच्यासाठी भजन, पूजन, कीर्तन या सगळ्या गोष्टी आहेत. कबीर तर एका ठिकाणी म्हणतात, जप तप साधन कुछ नाही लागत, खर्चत नाही गटरी, भजो रे भैया रामकृष्ण हरी. संत कबीर एका ठिकाणी म्हणतात की जप तप काय सुद्धा लागत नाही म्हणे ईश्वराला प्राप्ती करण्यासाठी, फक्त रामकृष्ण हरी म्हणा, म्हणजे तुम्हाला ईश्वराची प्राप्ती होईल, जन्म मरणाची व्यव या भवचक्रातनं तुमची सुटका होईल. जन्माची व्याख्या तुकोबांनी आपल्याला सांगितली गेली. उंचच उंच बांधलीशी माडे माडी, ते घर म्हणशील माझे रे, शेवटी तुझ्या नशिबी गौऱ्याचाच पलंग रे. नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रसावया. कारण काळा काळ ज्यावेळेला जवळ येतो त्यावेळेला त्याची सुटका होत नाहीये, त्याचा मृत्यू होतोच. कारण असंख्य उदाहरणं आहेत आपल्यासमोर.
आई गेले, वडील गेले, आजोबा गेले आणि नातू उरला, अशा प्रकारचं काय राहिलंय का? कौरव गेले, पांडव गेले, काय राहिले त्या व्यासाचे? छप्पन कोटी यादव गेले, काय राहिले त्या कृष्णाचे? शेवटी भगवान श्रीकृष्णाला सुद्धा अवतार कार्य संपावं लागलं, कारण त्यांचा सुद्धा काळ संपला होता, मृत्यूकाळ जवळ आलेला होता. पारध्याचा बाण लागला आणि त्या ठिकाणी श्रीकृष्णाने अरण्यामध्ये, जंगलामध्ये स्वतःचा देह सोडला. शेवटी पांडव जिंकले आणि कौरव गेले, हरले, म्हणून काय राहिले का पांडव? पांडव सुद्धा गेले. छप्पन कोटी यादवामध्ये आपसापसामध्ये वैर निर्माण झालं, युद्ध चालू झालं आणि त्यामध्ये सगळे यादव गेले. म्हणजे इथं आपल्याला बघायचं की मृत्यू हा अटळ आहे, मृत्यू अटळ आहे आणि तो त्याला येतोच. म्हणून आपण वाढदिवस साजरे करतो, जन्मदिवस साजरे करतो, सोहळे साजरे करतो, आनंद उत्सव साजरे करतो, पण खऱ्या अर्थानं आपला जो प्रवास आहे तो मृत्यूकडे आहे. मृत्यूकडे प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट, प्रत्येक वेळ आपली मृत्यूकडे आपण जातोय. आपल्या आयुष्यातला एक एक दिवस कमी होतोय आणि आपल्याला वाटतं की आपण मोठे झालो, आपले वाढदिवस साजरे करतात. खऱ्या अर्थानं आपण मृत्यूच्या जवळ जात आहोत आणि तो मृत्यू कधी येतोय हे कुणाला माहिती नाही. म्हणून आपल्याला हातामध्ये जो वेळ आहे तो आपल्याला साध्य सत्कारणी लावला पाहिजे आणि त्या वेळेचा सदुपयोग करून घेतला पाहिजे आणि खरं ब्रह्मज्ञान आपल्याला शोधलं पाहिजे. याच्यासाठी एक उदाहरण, छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो. एक सम्राट होता, एक राजा होता आणि त्याचा एक प्रधान होता. ओशो नावाचा एक सम्राट होता, राजा होता आणि त्याचा एक प्रधान होता. तो प्रधान एका दिवशी गावामध्ये गेला होता आणि तिथं डोंबाऱ्याचा खेळ चालला होता. दोरीवर त्याची मुलगी त्या ठिकाणी उड्या मारत होती आणि सगळे मंत्रमुग्ध होऊन सगळे लोक ते खेळ बघण्यात गुंग होते. आणि प्रधानाला वाटलं की काय चाललंय बघावं, गर्दी कशी झाली, गोंगाट कशा चाललाय, म्हणून प्रधान तिथे गेला आणि उभा राहिला. प्रधान पण बघू लागला. प्रधान बघू लागला, कामाचं भान राहिलं नाही आणि इतक्यात त्याच्या खांद्यावरती एक थाप पडली, हात पडला आणि त्याला सावध केलं. प्रधानाला म्हटला, काय पाहतोय? अरे दिसत नाही का म्हणला, पुढं खेळ चालू आहे, ती मुलगी दोरीवर उड्या मारते आहे, कसा ते तोल सांभाळते बघ म्हणला, किती पाहण्यासारखं दृश्य आहे.
प्रधानाला बघितलं, प्रधानानं मागं ज्यावेळेला बघितलं त्यावेळेला त्याला काय दिसलं तर काळ दिसला. प्रधान अतिशय घाबरला आणि प्रधान तिथून पळत सुटला. पळत सुटला प्रधान आणि राजाजवळ आला. राजाजवळ आला त्यावेळेला त्याला घाम सुटला होता सगळ्या अंगाला, कपडे पण ओले झाले होते. राजा म्हणला, का घाबरलास, काय तुझ्या मागं भूत लागले की काय? त्यावेळेला प्रधान म्हणला, काय सांगू राजासाहेब, माझ्या मागं काळ लागलाय आणि मी काय आता वाचत नाही असं वाटतंय. म्हणले मी काय करू, मला वाचवा. मग राजा म्हणाला, आता मी कसं वाचवू शकतो तुला, माझ्याकडे काही सामर्थ्य नाही. मी एक काम करू शकतो, हा जो माझा घोडा आहे ना तो घोडा घेऊन जा. हा घोडा इतका प्रसिद्ध आहे की एका मिनिटामध्ये दहा कोस म्हणले हा धावतोय म्हणले. तुझा तुला आजची वेळ वाईट आहे म्हणले, तुला आजचा काळ वाईट आहे, इथली ठिकाण तुझ्यासाठी वाईट आहे, तू निघून जा, पळून जा, हा घोडा घेऊन जा. प्रधानाला बरं वाटलं. प्रधानानं त्या घोड्यावरती टांग मारली आणि तो घोडा पळवत गेला आणि निघून गेला. एका रात्रीमध्ये हजारो कोस त्यानं त्या घोड्यानं त्याला घेऊन एका वेगळ्या प्रदेशामध्ये घेऊन गेला. घोडा धावून पळून दमलेला होता. एका ठिकाणी नदीच्या किनारी तो थांबला पाणी पिण्यासाठी आणि प्रधान घोड्यावरनं उतरला आणि घोड्याच्या पाठीवरती थाप मारली प्रधानानं आणि घोड्याच्या गळ्यात पडला, कारण घोड्याला सुद्धा तोंडाला फेस आला होता पळून. त्याला पाणी पाजलं आणि शब्बास रे म्हणले, मला तू इतक्या लांब दूर एवढ्या लांब आणलं, माझा जीव वाचवलास, म्हणून त्या घोड्याला तो शाबासकी देत होता. आणि त्याच वेळेला प्रधानाच्या पाठीवरती एक हात पडला. तो हात अनामिक होता आणि त्यानं पाठीमागे वळून पा पाहिलं तर तो होता काळ. काळ सुद्धा म्हणला, अरे वा, खरंच म्हणला तू म्हणतोय तसंच आहे. घोड्यानं एका रात्रीमध्ये एक हजार कोस तुला इथं आणलं, या नदी तीरावर आणलं, कारण तुला तिथं मला घेता येत नव्हतं, तुझा मृत्यू या ठिकाणी होता आणि तुला इथं आणायचं कसं हा मी विचार करत होतो, म्हणून तुला मी काल त्या ठिकाणी मी तुझी भेट घेतली. आणि शेवटी तो प्रधान हातबल झाला, निचेष्टित झाला, मरण पावला आणि त्या प्रधानाचा जीव प्राण तो घेऊन काळ निघून गेला. या छोट्याशा कथेमधून, या उदाहरणामधून आपल्याला काय घेता येईल की ज्यावेळेला मृत्यू जवळ येतो, नात्यामधली आणि इतर सुद्धा कोणी मदत तुम्हाला करणार नाहीत, एक ईश्वर तुम्हाला यातून वाचवू शकतो.
कारण मृत्यू हा अटळ आहे, आज ना उद्या येणार आहे आणि तो मृत्यू अशा पद्धतीने येतो आणि त्या त्या वेळेला त्याला घेऊन जातो. मग पुढच्या चर्चेमध्ये आपण पाहणार आहोत खरंच मृत्यू काय आहे, हे भवचक्र कसं आहे आणि याच्यामधून बाहेर निघण्यासाठी कोणता मार्ग आपल्याला अवलंब करावा लागेल. कारण हा संत तुकोबाचा जो अभंग आहे, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, सोडवेना तेव्हा पाठीची बहीण शेजची कामीन दूर राहे, हा जो अभंग अनेकांचा पाठ आहे. पण या पाठीमागचं रहस्य काय, या पाठीमागचं तत्वज्ञान काय आहे, याच्या पाठीमागं महाराजांना नेमकं सांगायचं काय, हा अर्थबोध आपल्याला घेण्यासाठी आपण ही चर्चा मांडलेली आहे आणि ही चर्चा अशी निरंतर चालणार आहे. या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी राहणार आहात. या चॅनलवरती सर्वांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जर तुम्हाला या कथा ऐकत असताना काही प्रश्न पडत असतील तर निश्चितपणानं मला कमेंटमधूनच प्रश्न विचारा, म्हणजे जेणेकरून पुढील चर्चेमधून मला त्या प्रश्नांचं निराकरण करता येईल. तर आज इथंच थांबूया. धन्यवाद.